बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक नऊ सहा शून्य सहा शून्य आठ शून्य शून्य नऊ नऊ, आठ चार तीन एक आठ चार तीन एक आठ आठ.
फोडा आणि राज्य करा ही वृत्ती देशात टिकता नाही. इंडिया आघाडीचं सरकार देशात आलं पाहिजे, त्यासाठी खासदार विनायक राऊत यांना निवडून आणलं पाहिजे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून मोठं मताधिक्य त्यांच्या मागे उभं करू असा विश्वास अर्चना घारे परब यांनी व्यक्त केला.
साहेब, रत्नागिरीची एक मी यादी तुम्हाला देते, त्याच्यामध्ये पंचवीस आमच्या महिला मतदार आहेत. रत्नागिरीच्या आमच्या कोतावडेकर ताई, जवळपास दोन तीन हजार महिलांचं संघटन त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याशी माझं कालच बोलणं झालं. तर तुमची काहीतरी परवा अठ्ठावीसला मीटिंग आहे त्या बोलल्या, तर ती एक यादी आणि कॉन्टॅक्ट नंबर देते, जेणेकरून त्या महिला पण या प्रक्रियेमध्ये सहभागी राहतील आणि रत्नागिरीमध्ये पण चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होईल. आणि अशा प्रकारे आपण चांगला प्रचार करूयात. आणि सगळे आहात ना तयार? सगळे सिरियसली ऐकतात साहेब, त्यामुळे सगळे अगदी पिनड्रॉप सायलन्स मध्ये तुम्ही सगळ्यांनी म्हणजे कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे ऐकून घेतलं खरंच. त्यामुळे मला विश्वास आहे की नक्की आपली टीम चांगल्या पद्धतीने ग्राउंडला आपला परफॉर्मन्स दाखवणार, आपला बूथ पुढे ठेवणार, प्रत्येक ठिकाणी आपल्या बूथवर जबाबदारीने काम करणार. शेवटच्या दिवसापर्यंत दीड महिना आम्ही झोपत नाही आता, आम्ही दीड महिना रात्रीचा दिवस करू, पण आम्ही खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी पाहिजे ते करण्याची तयारी आमची आहे. साहेब, तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि खरं तर आज ही छान एकत्रित बैठक त्यानिमित्ताने झाली. खरं तर आम्हाला विधानसभा वाईज एखादी बैठक म्हणजे आमचे बूथचे कार्यकर्ते पण त्याच्यामध्ये येईल आणि मोठ्या प्रमाणात सगळ्या पदाधिकाऱ्यांना येता येईल. आज आम्ही फक्त ठराविक पदाधिकाऱ्यांना बोलवलंय, तर विधानसभा वाईज जर मिटिंग लावली, आदरणीय प्रवीण भाई आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमितजी सामंत पण त्या आमच्या याच्यामध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन करतील. आणि तुमच्या उपस्थितीत जर वेळ मिळाली तर आम्ही अजून एक मोठा बैठक लावूयात. आणि प्रत्यक्ष आम्ही आता कामाला सुरुवात करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.